नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. तरुण तडफदार युवा नेतृत्व माननीय विज्ञानदादा माने यांचा 16 ऑगस्ट वाढदिवस. एखाद्या सामाजिक जटिल प्रश्नाविषयी जर बोलायचं असेल तर सांगलीमधील एक उमदे तरुण नेतृत्व माननीय विज्ञानदादा माने हे पुढे येतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी सरकारी यंत्रणेला धारेवर धरणारे, तो प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत प्रशासनाशी नेहमीच युक्तिवाद साधत शेतकऱ्यांना न्याय देणारे नेतृत्व माननीय विज्ञान प्रकाश माने यांचा 16 ऑगस्ट रोजी वाढदिवस. राजकीय क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात किंवा समाजहिताचे प्रश्न असो, या सर्वातच विज्ञानदादा माने हे नेहमी प्रकाश झोतात राहिले आहेत. महाराष्ट्राचे युवा क्रिकेटर म्हणून त्यांची ओळख सर्वदूर आहे. सध्या दुबई येथे चालू होणाऱ्या क्रिकेट लीगमध्ये, ज्यामध्ये सेलिब्रिटी, राजकारणी अशी मोठी व्यक्तिमत्व असलेल्या क्रिकेट लीगमध्ये विज्ञानदादा माने हे सुद्धा सहभागी आहेत. ही सांगलीकरांसाठी फार मोठी विशेष बाब आहे. परवाच एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दुबई येथे होणाऱ्या क्रिकेट लीगच्या लोगोचे अनावरण केले. मराठी चित्रपट तसेच हिंदी सिनेमासृष्टीमधील अनेक सेलिब्रिटी यांच्याशी अतिशय घनिष्ठ, चांगले जिव्हाळ्याचे संबंध विज्ञानदादा माने यांचे आहेत. सांगलीतील हा तरुण युवक समाजकारण, राजकारण आणि शेतकरी या वर्गावर आपल्या कर्तृत्वाने एक वेगळी छाप उमटवणारा आहे. मिरज पूर्व भागातील काँग्रेसचे कलगोंडा पडसलगे, अर्जुन संभाजी खोत तसेच रणजित देसाई यांच्यासारखे साथ देणारे जिवलग मित्रही त्यांच्या बरोबर आहेत. माननीय विज्ञानदादा माने यांच्या वाढदिवसानिमित्त भविष्याचा वेध घेणाऱ्या नेतृत्वाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.